महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. स्वराज्याची गाथा लिहिण्यासाठी शिवरायांना प्रेरित करणाऱ्या आदर्श संस्कारांची शिदोरी वंदनीय जिजामाऊली यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक. तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, शतका शतकांच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार, तू वज्राचा प्रहार. ज्यांनी फक्त स्वप्न पाहिली नाही तर ती पूर्ण देखील केली. शहाजी राजांच्या स्वप्नातलं, त्यांच्या संकल्पनेतलं स्वराज्य ज्यांनी खऱ्या अर्थानं निर्माण केलं, ज्यांनी या महाराष्ट्राला दोन दोन छत्रपती बहाल केले, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना प्रथमतः मानाचा मुजरा. या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला प्रत्येक समाजातील प्रत्येक माणूस उभा राहिला ना तरच हे हिंदवी स्वराज्य उभं राहील आणि ही भावना महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांना माझा मानाचा मुजरा. आजही ज्यांचा इतिहास आठवला की अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. आणि सुरुवात करण्याआधीच आज मी छत्रपती शिवाजी दिले ना ते संभाजीराजे आज आमच्या युवकांना माहिती नाहीयेत. संभाजीराजे म्हणजे काय? ज्यांचे डोळे काढले पण डोळे झोकले नाहीत, ज्यांचे हात कलम केले पण हात पसरले नाहीत, ज्यांचे गुडघे कलम केले पण गुडघे टेकले नाहीत, या स्वराज्याच्या स्वाभिमानासाठी, या आपल्या धर्माच्या स्वाभिमानासाठी ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवून दिलं, आम्ही चुकूनही मुंगीच्याही वाटेला जात नाही, पण आमच्या वाटेला कोणी गेलं ना तर आम्ही सिंहाचे दात मोजाय मागे पुढे बघत नाही, असे शंभूराजे, अशा युवराजाला मानाचा मुजरा.
संभाजीराजे फक्त वयाची 32 वर्ष जगली. किती वयाचे? 32 वर्ष जगले. पण या 32 वर्षात असं काही जगले ना की पुढची 32,000 लक्ष वर्ष या महाराष्ट्राच्या पदरात स्वराज्याचं दान देऊन गेले. आज 375 वर्षानंतर सुद्धा तुम्ही आम्ही म्हणतो हे स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा, ही स्त्रींची इच्छा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली. पण त्यानंतर सुद्धा पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षण नाही केलं तर ते 10 पटीनं वाढवलं. तया नाव राजा संभाजी, तया नाव राजा संभाजी, तया नाव राजा संभाजी. आत्ताच्या तरुणांचं काय झालंय माहितीये का? आत्ताच्या तरुणांच्या टी शर्ट छापले ना की टी शर्ट वर प्रभू रामचंद्रांचा फोटो असतो, श्रीरामांचा फोटो असतो. मग आत्ताच्या तरुणाच्या टी शर्ट वर शिवाजी महाराज, आत्ताच्या तरुणाच्या शर्ट वर शिवाजी महाराज असतात. आत्ताच्या तरुणाच्या लॉकेटमध्ये प्रभू रामांचा फोटो असतो, पण आत्ताच्या तरुणाच्या हृदयात मात्र त्यांचे विचार दिसत नाहीत ना. हीच सर्वात मोठी शोकांतिका आहे. तुम्ही आम्ही आज त्यांचे विचार तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवले पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांनी या धर्मासाठी बलिदान दिलं. संभाजीराजे 7-8 वर्षांचे होते जेव्हा ते औरंगजेबाच्या भेटीला गेले. पुरंदरचा तह झाला होता. शिवाजी राजांनी 23 किल्ले त्या औरंगजेबाला दिले होते. संभाजीराजे गेले. संभाजीराजांचं वय होतं अवघं 7-8 वर्षांचं होतं. 7-8 वर्षांचं पोरग तुम्हाला आम्हाला दिसलं तर काय वाटतं, त्याची थोडीशी मस्करी करावी. तसंच बाजूला उभा असलेल्या दिलेर खानाला वाटलं की संभाजीराजांची थोडीशी मस्करी करावी, म्हणून मस्करीतच त्या दिलेर खानानं 9 वर्षांच्या शंभूराजांना प्रश्न विचारला, शंभूराजे आप इतने छोटे और ये हाथी इतना बड़ा. तेव्हा औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना एक हत्ती बक्षीस दिला होता. मग त्या दिलेर खानाने विचारलं, शंभूराजे आप इतने छोटे और ये हाथी इतना बड़ा, इसे आप महाराष्ट्र में कैसे लेकर जाओगे? तसा 9 वर्षांचा शिवबांचा छावा कडाडला, दिलेर खान ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आए तो खींच कर ले जाएंगे. दिलेर खान ये तो जानवर है, बैठ कर ले जाएंगे, नहीं आए तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको 23 किले दिए ना, वो अभी तक महाराष्ट्र में है, उसे आप आगरा कैसे लेकर आओगे? हे एवढे एवढेसे शंभूराजे सांगतात. हिंदूंचा स्वाभिमान काय असतो ना, तो वयाच्या 9व्या वर्षी शंभूराजांनी त्या औरंगजेबाला दाखवला होता. औरंगजेबाने एकदा शंभूराजांना विचारलं होतं, शंभूराजे आपण उत्तम कुस्ती खेळता, उत्तम मल्लविद्या जाणता असे आम्ही जाणून आहोत. मग आमच्या दरबारातील एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळ का? तसा 9 वर्षांचा शिवबांचा छावा कडाडला. औरंगजेब, आम्ही फक्त आमच्या लायकीच्याच मल्लांशी कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात आमच्या लायकीचा एकही मल्ल नव्हता. आणि हे महाराष्ट्राचं पाणी होतं आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान 375 वर्षांपूर्वी शंभूराजांनी त्या औरंगजेबाला दाखवून दिला होता. एक शंभूराजांच्या शेवटच्या क्षणाचे मी 2 मिनिटं मांडून दाखवेन आणि त्यातून आम्ही नक्की काय शिकायचे. शंभूराजांना कैद करून औरंगजेबासमोर आणण्यात आलं. साखळदंडाने बांधले होते. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना पहिला प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला? बताओ संभा, कहा रखा, छुपा कर रखा है तुमने ये खजाना? तेव्हा शंभूराजांनी उत्तर दिलं, खजिना खजिना हवाय तुला. अरे माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठात लपून ठेवलाय खजिना, या निखाळ वाहणाऱ्या पाण्याच्या झरात वाहून ठेवलाय खजिना, माझ्या आया बहिणींच्या स्मित हास्यात लपून ठेवलाय खजिना, माझ्या स्वराज्याच्या गडकोटांमध्ये लपून ठेवलाय खजिना. माझ्याकडून मागतोस खजिना? अरे आम्ही तुमच्यासारखं मागत नाही, जिंकून घेतो, स्वाभिमानाने घेतो. आणि तो औरंगजेब थक्क झाला. आणि त्या औरंगजेबाने सांगितलं, संभा झुको हमारे सामने. तसे संभाजीराजे कडाडले, अरे हट, स्वराज्याचे छत्रपती तुझ्या दरबारात उभे आहेत, उलट तूच आम्हाला मुजरा कर. आणि त्या औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना शेवटला सांगितलं, तुम्ही आम्हाला सामील व्हा, आम्ही तुम्हाला हवं ते देतो. तेव्हा संभाजीराजे कडाडले, ये संभा हजार बार जिएगा और हजार बार मरेगा, पर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा. हे ठणकावून छत्रपती संभाजी महाराजांनी त्या औरंगजेबाला सांगितलं. औरंगजेबाला राग आला, तो संतापला आणि औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना शिक्षा द्यायची ठरवली. पहिली शिक्षा सुनावण्यात आली, छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढायचे. जे डोळे आजपर्यंत आऊसाहेबांचं स्वराज्य पाहत राहिले, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत आबासाहेबांना पाहिलं, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत हे स्वराज्य पाहिलं, आता ते डोळे चुरणार नव्हते. आली छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढण्यासाठी माणसं आली. तप्त लाल बुलंद सळ्या संभाजीराजांच्या डोळ्याजवळ जात आहेत, जवळ जात आहेत. स्वराज्याचं ते देखणं रूप संभाजीराजांच्या डोळ्यासमोर आहे. तप्त लाल सळ्या जवळ जात आहेत, जवळ जात आहेत आणि त्या सर्व दिसी छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यात गेल्या. ज्या डोळ्यांनी स्वराज्य पाहिलं होतं त्या डोळ्यातून फक्त रक्त वाहत होतं.
दुसरी शिक्षा सुनावण्यात आली, छत्रपती संभाजी महाराजांची जीभ कापायची. जी जीभ आजपर्यंत म्हणत राहिली आबासाहेब, जी जीभ आजपर्यंत म्हणत राहिली होती आऊसाहेब, ती जीभच आज राहिली नव्हती. आता वाघाचा बछडा आहे, तोंड कसं उघडेल? तोंड काही उघडत नाही. एकानं नाक दाबलं आणि तसा श्वास घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी तोंड उघडलं आणि सात दिशी जीभ वळवळत खाली पडली. जी जीभ आजपर्यंत आऊसाहेबांचं नाव घेत होती ती जीभ आज नाही राहिली. कोणीतरी यायचं नख कापून न्यायचं, कोणीतरी यायचं अंगाची कातडी सोलून न्यायचं, कोणीतरी यायचं केस सोडून न्यायचं, कोणीतरी यायचं काढलेल्या कातडीवर मीठ सोलून न्यायचं. पण का एवढं सगळं का सहन केलं? तर या माझ्या तरुण पिढीसाठी, या माझ्या हिंदू धर्मासाठी. का तर आज मी मरेल पण उद्या माझा तरुण स्वाभिमानाने जगेल, यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी एवढं सगळं सहन केलं आणि त्याच छत्रपतींच्या स्वराज्यात आपण जन्माला आलोय. त्यामुळे न्यायचा प्रयत्न करते. दुरवस्थेकडे चाललेल्या मुलांना धर्माचं शिक्षण देण्याचं काम आज विश्व हिंदू परिषद करते आणि त्यासाठी तुम्ही आम्ही इथे जमलो आहोत. त्यांच्या कार्याबद्दल बोलताना शब्दही कमी पडतील, पण आत्ताच्या काळात असं म्हटलं जातं, अगर हिंदुओं में एकता होती तो हम पाकिस्तान में भी राम मंदिर बना देते. पण आज आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एकी एकजूट ठेवायची आहे की उद्या या वाक्याचं रूपांतर असं व्हायला पाहिजे, हिंदुओं में एकता है इसलिए श्री राम का मंदिर आज पाकिस्तान में भी है, हे वाक्य निघालं पाहिजे. त्या दिवशी खऱ्या अर्थानं तुम्ही आपलं कार्य सार्थकी लागेल. आज खरंच खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केला, पण हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं कधी सार्थकी होईल? इथून जाताना हा कार्यक्रम संपल्यानंतर प्रत्येक तरुण आपल्या छातीवरती हात ठेवून सांगेल, मी ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा आज इतिहास ऐकला त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या आयुष्यात सुपारीच्या खंडाचंही व्यसन केलं नाही, मी सुद्धा करणार नाही. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जो स्त्रियांचा आदर केला तोच आदर मी सुद्धा करेन. ज्या श्रीरामांचा इतिहास मी ऐकलाय ती या श्रीरामांच्या स्वप्नातलं, त्या श्रीरामांच्या मनातलं सुराज्य मी घडवेन. मी माझ्या धर्माचं रक्षण करेन. माझ्या धर्मातील असो किंवा प्रत्येक मुलगी कशी सुरक्षित राहील याच्याकडे मी लक्ष देईन. आणि रात्री अपरात्री 12 वाजता दिसली एखादी स्त्री तर तिला समजा तुम्ही तुमची माई, ताई, माई आणि माय, तर तुम्हीच असाल या जगातले खरे छत्रपती शिवराय, तर तुम्हीच असाल या जगातले खरे छत्रपती शिवराय.
इतका संदेश जरी तुम्ही आज या कार्यक्रमातून घेऊन गेलाय तरी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम सार्थकी लागेल. आणि आपल्या धर्माचं एक महत्वाचं वाक्य, आपल्या धर्माचा प्रसार आपण करणं जरूर आहे, दुसरी लोक येऊन त्याचा प्रचार करणार नाही. मानधन, आता मी कार्यक्रमाला जाते, मानधन घेते, पण एक गोष्ट सांगते, आपण आपल्या धर्माचा जोपर्यंत प्रचार प्रसार करत नाही, आपल्या मुलांना आपला धर्म काय आहे तो शिकवत नाही, तोपर्यंत आपल्या मुलांना आपला धर्म कळत नाही. माझं एक वाक्य पटलं तर नक्की सांगा, इतर धर्मांची लोक त्यांच्या त्यांची आरती असेल किंवा त्यांच्या जे काही असतं मंदिरात, त्या जाताना ना त्यांच्या मुलांना सोबत घेऊन जातात की चल बाबा. पण आपली मुलं माणसं काय सांगतात, बाळा तू तिथे कटकट करायला येऊ नको. ही परिस्थिती ज्या दिवशी बदलेल ना त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू धर्माचा प्रसार होईल आणि हे करणं फार गरजेचं आहे.